नमस्कार मित्रांनो, तर विषय तुम्हाला सांगतो, आज आपल्या घरी गणपतीचं म्हणजे कालच नियोजन झालंय, पण एवढी काही सजावट केलेली नव्हती आणि सजावट केलेली मस्तपैकी गणपती बाप्पा मोरया. कोणाकोणाच्या घरी गणपती बसवल्यात नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण की मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, मला जसं आठवतं तसं तर मी गणपती बसवतोय, म्हणजे ही करतोय मी. पण आरती काय पहिली तुम्हाला सांगतो येत होती नव्हती येत, आता कोण कोणी मोबाईलवर लावतंय, कोणी कशावर पण लावतंय. तर आपला गणपती तुम्हाला सांगतो, नियोजन गणपतीचं आरती ही सगळी ओके मध्ये झालेली आणि झाल्यानंतर तुम्हाला सांगतो व्हिडिओचं नियोजन म्हणलं परत गणपती सजवावा आणि सजवून व्हिडिओ दावावा, ह्या पद्धतीने तुम्हाला सांगतो नियोजन केलंय. तर विषय तुम्हाला सांगतो, आपला गणपती बाप्पा कुठे बघायचं का तुम्हाला, कसं काय सजवल्यात, तर नक्कीच आता तुम्हाला दावतो मी. तर हा बघा, हा बघा गणपती बाप्पा, इकडे हे आमचे सगळे देवधराम आणि इकडं पोरी उभा राहिल्या त्या, बघितलं का? हा का हा का हा का हा का हा का हा का पिलू छकू, हा का इकडे कार्तिकी छकू आणि इकडं कोमल. कोमल तर निस्ती माझ्या बघती, माझी निस्ती माझ्या बघती.
काय माझ्या बघती? सगळं मीच केलंय, मलाच म्हणताय.
काय केलंय तो?
माझ्या बघती.
काय केलंय?
हे सगळं बायांचं काम असतं. काय केलं तुम्ही?
अयो <laughs> दिदे, कोणी केलं सांग, कोणी केलं दिदे?
मी तुम्हीच केलं.
हा, मी तुम्हीच दीदी, खोटं बोलणार नाही. आणि विषय तुम्हाला सांगतो, बघितला गणपती बाप्पा आपले कसे ते.
मग गणपती असतो माणसाचा.
इकडे तुम्हाला सांगतो तुळजापूरच्या आईचा फोटो, इकडं संत रोहिदास, सावतामाळी आणि खाली प्रत्येक देव येतं, म्हणजे अंबाबाई, तुळल महालक्ष्मी, गणपती, येताळ साहेब, खंडेराया, परत मोठा ते कोणता देव आहे ग?
विष्णू.
विष्णू आणि बाकीचे बारके देव आहेत. आणि इकडं आमची तुळजापूरची परडी. तर विषय मित्रांनो, आता कसं काय गणपती बसवला नक्कीच मला सांगा. अशी फुलं फिलं लावली, ती माळ लावल्यात, पडदा लावलाय, खाली स्टूल ठेवलाय या स्टूलवर. आणि विषय मित्रांनो म्हणजे काय माहिती आहे का, इकडे ते हां धर.
काय?
विषय मित्रांनो, इकडे सर, अशी. इकडे सर, तिथं बस, इकडे इकडे. गणपती मला दिसला पाहिजे सगळंच.
दिसतंय की.
पोरच गप्प बसा नाही, पोरच गप्प बसा नाही. हो, कितला टावका काढला, हाताला लागलाय माझ्या इथं, बघितलं की येळा किती लागलाय? हा, किती लागला येळा इथं. आणि हे पोरच गप्प बसा नाही.
तुला खाली बस.
अशा पद्धतीने मित्रांनो गणपती सजवलेला आहे आपल्या ह्याच्यानुसार, म्हणजे आपलं
गणेश.
छोटा.
स्वस्तात मस्त. आणि गणपती पण छोटा, लय मोठा पण नाही. छोटा गणपती त्याला पण हात आहेत, मोठा गणपती त्याला पण हात आहेत आणि आपल्याला पण हात पाहिजे. सगळं जे काय आहे ती ओके मध्ये, काय सध्या अडचण नाही. आणि विषय आता गणपतीचं तुम्हाला सांगतो.
बाया.
काय मी बोलतोय काय, तू करते काय?
अहो कसं करतोय पोरग?
गपकीर बाबू. गुलाल लावलेला तुला पुसला होय?
हा.
का पुसला गुलाल लावलेला? का पुसला? अजून आजारीच या. आणि मित्रांनो, विषय तुम्हाला सांगतो, आजारी पिले आजारी पडला पहिल्यांदा, पिले आजारी पडला, दादा आजारी पडला, दादाचा दवाखाना नीट केला, पिल्याचा दवाखाना नीट करूस तर कार्तिकी आजारी पडली, कार्तिकीचा नीट करूस तर छको आजारी पडली. आणि आता तर ही म्हणती माझा एक हात ह्या का हितनं हा का हितनं दुखतोच आहे इथं हे कोपरापर्यंत.
अयो.
आता करायचं काय मी सांगा, माझं तर लागलेलं लांबच ठेवलं मी. हा होय.
तुम्हाला किती लागले?
काय सगळं तुम्हाला सांगतो म्हणजे एकट्यानेच बघायचं म्हणलं किती अवघड आहे सांगा बरं. हा काय मला किती लागलंय,
तुम्हाला अयो, आता मग बरं झालंय किती.
किती लागलंय दिसा होय इथं किती लागलंय या. बरं झालंय इथं तर अजून ह्याला खपली धरायची या. हा
निघायला लागली कपडे.
निशाणा असंच राहील.
वन तसंच.
सर पिलो सर सर की
सर
पिलू सर
बाजूला.
पिलू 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 सर पिलू सर पिलू सर पिलू सर.
मधनं सर.
अजून तुम्हाला सांगतो गौराई आहे त्या महालक्ष्मी येणार आहे त्या. आता महालक्ष्मी कोणावर यायच्या त्या?
31 तारखेला रविवारी, 31 तारखेला रविवारी, 31 तारखेला रविवारी.
रविवारी अहो कसं दाबतंय पोरग. रविवारी
31 तारीख आहे का या
हाय की.
हाय की, हाय की.
महिन्यात आहे का? का 30चा महिना आहे? गपके पोरा गपकी.
31.
31चा आहे.
31चा. तर विषय मित्रांनो, आता गणपती कसा बसवलाय कसा नाही नक्की सांगा. आणि दवाखान्या पाण्याने तुम्हाला सांगतो जार झालो या, काय तुम्हाला सांगायचंय. तुझं खोकलेलंच पोरी येतंय त्यात सगळं.
आता मी तरी काय करू?
तिने काय करायचं, तिच्यापाशी मोबाईल दिलाय, ती जा खोकला.
हा खोकलेलंच येतंय सगळं येतंय, पण काय आता तुम्हाला सांगतो विलाज नाही. गणपती बाप्पा हिडोला आमच्या जरा हे करा,
अरे जरा शांत बस.
योज द्या, पळून द्या जरा, कुठंतरी काहीतरी होऊन द्या. हा मोठा माणूस मोठा गणपती आणतो, म्हणजे पैसे पाण्याने जी मोठी आहेत ती मोठी आणतात, जी पैशाने गरीब आहे ती बारकाच गणपती आणणार आणि सजावट पण बारकीच होणार. पण गणपतीची त्यांच्यात बी आरती होणार, आपल्यात पण आरती होणार. गणपती तोच, त्यांच्यात बी तीच आणि आपल्यात बी तीच, फक्त बारीक मोठा, बाकीचा विषय काहीच नाही. बरोबर का नाही तिथे? हा तर दे इकडं, चला आता. आणि विषय आता काय झालं,
ते कसं आलं होतं.
दाबलं का? ओके का?
काय?
चला उठा की मग, कवर बसायचं आता.
चला की,
चला
चल चल पिलो.
चला चला, उठा उठा चिमुता यांनो, सारीकडे उजडली.
अजून नाही सकाळ झाली.
सकाळ नाही झाली, नाही झाली.
आता विषय मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे इकडल्या घरात आणि कोमलने नियोजन तुम्हाला सांगतो काय काय केलंय ते तुम्हाला धावणार आहे मी आता. हा बघा कोमलची सजा, कोमलने नियोजन केलंय इकडं बघितलं का? हा बघा इथं लाडू केल्यात आहे. हा बघा, हा लाडू केल्यात आहे इकडं, गऱ्याचं लाडू केल्यात आहे. हा बघा, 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 लाडू केल्यात आहे, गऱ्याचं केल्यात आहे. पोरं बी खात्यात ती टाका ते डबा पण गज, हे डबा पण भरला आहे इकडं. अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो सगळं नियोजन ओके मध्ये केलेलं आहे.
ती बाटली ह्याच्या खाली ठेवा.
का उलट मी काढली बाटली,
का रे? अहो ते तेलकट लागल म्हणून ठेवले.
तेलकट लागल. गणपतीचं गाणं आहे का नाही पाठते ते एखादं? हा
नाही पाय. ए बाबा.
उडी हाण नको ए पोरा. आणि पिल्याचं सामान तर किती भेटलंय बघितलं का? इथं धावतो आता, इथं धर ग. पिल्याचं सामान बघितलं का? हा बघा, हा बघा इथं दिवाणात आमच्या बघितलं का? हा बघा हे काय
पावडर आहे.
पावडर आहे होय ही, महाराष्ट्र शासन. सुकडी काय?
तीच की सुकडी.
सुकडी शिरा,
सुकडी शिरा सुकडी. त्यात तुम्हाला सांगतो डाळ खिचडी म्हणजे भात
डाळ खिचडी,
भात खिचडी भात.
आहे, भात आहे, राईस आहे. आणि ए पोरा सर बाजूला, ह्या का हे बी राईस आहे.
ती मूग डाळ खिचडी, मूग डाळ खिचडी.
त्या खिशी.
काय चवच लागत नाही त्याची, काय करणार आहे सांग बरं?
उलट लय भारी लागतं. मला तर लय आवडत.
हा मला नाही आवडत बाबा ते.
मला आवडत.
हे पण खिचडी आहे.
त्याला वरण अजून मसाला टाकायला लागतो.
हा बघा सगळं पुढंच ह्याच्यात ठेवलं सुकडीचं, आणि ह्याचं कोण खायनाच आहे, ह्याला चवच नाही.
तरी इतका नाही.
ठेव पिल्या, चल.
आता मी ठेवलंय, तुम्ही काढा.
10-12 पुढे येते, 15.
15.
हा बघा टेबल खुर्च्या माझ्या, हा का टेबल खुर्च्या, हा का, हा का टेबल खुर्च्या, हा का सगळं हॉटेल बंद केलं, टेबल खुर्च्या आम्ही देवाणात घातलेल्या.
ओ का काढताय व?
<laughs>
आणि महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो, सांगायचं राहिला एक की विषय तुम्हाला सांगतो आता.
काय
हा बघा ही डबा कशाचा आहे सांग बरं तू कोण.
मी सांगू का? मी सांगू? मला माहित आहे. मला बी माहित आहे.
हा बघा, हा बघा इथं माधव माधव पोपळच लिहिलं या. ही डबा कशाचा आहे माहिती आहे का?
मी सांगू.
छको इकडे सर.
ही डबा बाप्पा ज्या वेळेस तुम्हाला सांगतो, करमाळ्या शाळेला होता 11वीला, 11वीला शाळेला करमाळ्याला होता. 7 वाजता इथं बस असायची, 7 वाजता आमच्या गावात बस यायची करमाळा. आणि अजून पण येते बरं का, पण आता नाहीच येत. हा नाही येत, नाही नाही येत,
येते की करमाळा एसटी
नाही आता येत.
नाही येत.
चालू आहे की सातला.
थांब पोरा.
तुम्ही कितीला उठता?
ह्या बसमध्ये, ह्या बसमध्ये ते आपलं हे बस नाही, बसमध्ये तुम्हाला सांगतो सकाळच्या पारी 7 वाजता, 6 वाजता, 5 वाजता आई उठून बाप्पाला ह्यातमध्ये डबा पाठवायची.
या बसमध्ये, या बसमध्ये.
बाप्पा तिथं 8:30 वाजता करमाळ्याच्या बस स्टँडवर यायचा आणि डबा घेऊन जायचा. ह्यातमध्ये आम्ही बाप्पाला डबा द्यायचो. बापू जायचं कवा कवा मी जायचो, कवा आई जायची, कोण घरी म्हणजे जे कामाच्या हिशोबाने तुम्हाला सांगतो सकाळ सकाळ सगळे आणि लय पोरांचं डबं जायचं. पटापटा आपली नावं वाचायची की लय घ्यायची आणि डबा घेऊन तुम्हाला सांगतो रूमवर जायची आणि खायची प्यायची.
आज कसं काय अचानक सांगितलं?
हे डबा दिसला आणि सांगायचंच होतं एक दिवशी, पण आता सैतानशी आलो, ह्या दिवाणात दिवाण उघडा दिसला म्हणून दिवाणातलं सांगायला लागलो. आमच्या टेबल खुर्च्या तर ह्यातच आहे त्या. काय कवा मुहूर्त लागन हाटीला लाग किंवा तुम्हाला सांगतो कुठल्या बिझनेसला पैशाशिवाय तर काय पान हलत नाही मित्रांनो. आणि व्याजाने काढून तर तुम्हाला सांगतो आपण धंदा कुठला करू शकत नाही आणि करणार पण नाही, करणार पण नाही. सगळं बघितलं व्याजानेच पैसे काढून तुम्हाला सांगतो दर्ज पाणी केलं मॅम आणि सगळं जिथलं हे केलं मॅम. पण आता तुम्हाला सांगतो ह्याच्या त्याच्याकडनं पैसे काढायचं, धंदा करायचा आणि तिथं परवडतंय नाही परवडतंय, परत त्याचं पैसे फेडायचं कसं.
ए
त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आपलं एक नाम केशव तुम्हाला सांगतो कामाला, बरोबर का ना कोमल? तर असून द्या मित्रांनो, चला.
मग काय तर कोणाकडनं देणं नका घेणं नका.
तर असून द्या मित्रांनो, चला इकडे या. इकडे या सगळी सगळी इकडे या. तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय.
बाय.